पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामधील बांधघर मेघापाडा येथील रहिवासी महेश सुरेश गोरात या आदिवासी युवकाची जगातील सर्वात श्रीमंत वर्गामध्ये मोडणारे आणि महान व्यक्तिमत्व असलेले बिल गेट्स यांच्या अमेरिकेतील मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये सिनियर वैज्ञानिक या उच्च पदावर नेमणूक झाली आहे. दुर्गम भाग आणि आदिवासी पाड्यांवर राहणाऱ्या या तरुणाने कमी वयात घेतलेला गगन भरारीमुळे पालघर जिल्हासह इतर जिल्ह्यात महेशवर अभिनंदन करत वर्षाव केला जात आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्याला राष्ट्रपती भवनात बोलावून सन्मानित केले आहे. त्याच्या या यशाची कीर्ती पाहून आता सर्व स्तरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. घरची मुळात परिस्थिती अत्यंत बेताची असल्याने महेश हा सुट्टीत घरी आल्यावर घरातच राहून अभ्यास करत असे. आई बाबा हे तुटपुंजी असलेली शेती करत इतर वेळी बाहेर गावी जाऊन मुलाच्या शिक्षणाकरिता काम करत पैसे पुरवत असत. महेशने उच्च शिक्षण पुण्याच्या कॉलेजमध्ये पूर्ण केले. तिथे सुद्धा शिक्षणात पहिल्या दहामध्ये येण्याचा मान मिळवला. तर माझ्या या यशाबद्दल सर्वांकडून अभिनंदनचा वर्षाव होत आहे, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. परंतु ज्याप्रमाणे मी गरीब आणि गाव खेड्यापाड्यातील जिल्हा परिषद शाळा येथून प्राथमिक शिक्षण ते उच्च शिक्षण घेऊन हे यश संपादन केले आहे, तर माझ्यासारखे अनेक आदिवासी गोरगरीब विद्यार्थी यांनी यश संपादन करावे, त्यासाठी आपल्यातील कला कौशल्य ओळखावे. नुसते शिक्षण हे सरकारी नोकरी लागेल असे मनात न ठेवता औद्योगिक आणि तंत्रज्ञान शिक्षण घेतले पाहिजे, असे मायक्रोसॉफ्ट कंपनीचे वरिष्ठ वैज्ञानिक महेश गोरात म्हणाले.